uddhavthackeray आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष खरं महाराष्ट्रासाठी नवीन नाहीये. महाविकास आघाडी सरकार असताना दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणेंना झालेल्या अटकेनंतर हा वाद शिगेला पोहोचला. आता या अटकेची परतफेड करणारच असा इशारा मंत्री नितेश राणेंनी दिलाय. तर नितेश राणेंच्या अपात्रतेसाठी vinayakraut यांनी हायकोर्टाचं दार ते ठोठावणार आहेत. बघूया या संदर्भातला हा सविस्तर रिपोर्ट.
साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार.
ह्या नितेश राणेच्या विरोधात गव्हर्नरकडे आम्ही अपील केलेलं आहे, त्याला डिस्क्वालिफाईड करा म्हणून. आणि ते जर झालं नाही तर पुढच्या पंधरा दिवसात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत.
नारायण राणेंना जेवणाच्या ताटावरून उठवत झालेली अटक अद्यापही राणे कुटुंबियांसाठी भळभळती जखम असल्याचं समोर आलंय. हा क्षण मंत्री नितेश राणेंनी आपल्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलाय. ज्या दिवशी परतफेड करेन त्याच दिवशी तो व्हिडिओ डिलीट करेन अशी प्रतिज्ञा नितेश राणेंनी केली आहे. दरम्यान नितेश राणेंच्या अपात्रतेसाठी माजी खासदार vinayakraut यांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय.
साहेबांना जेवणावर उठून अटक करण्याचा तो क्षण मी आधी माझ्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवलेला आहे आणि त्या दिवशी त्याची परतफेड करीन, त्याच दिवशी डिलीट मारणार. आणि वानखडेजी तो प-, जवळ आलेला आहे टप्प्याटप्प्याने, तुम्ही आहात बरोबर, तुम्हाला माहिती आहे कशाबद्दल बोलतोय. कोणाला तिसऱ्याला फायदा करून द्यायचा होता म्हणून आपसात भांडणं लावली आणि आपण आपले आमदार बनतो की नाही प्रयत्न करत होते. आता आहेत बाहेर कुठेतरी गोव्याला बसलेले, नितेश कधी अटक करेल क्या भीतीने. पण सगळ्याचा हिशोब होणार, कारण का राणे साहेबांना ज्यांनी ज्यांनी त्रास दिला ते कुठेही सुटत नाहीत, एवढं विश्वासाने मी आपल्याला या निमित्ताने सांगतो.
डराव डराव करून, अ, बेडूक, अ, उड्या मारण्याची सवय असलेले नितेश राणे उंचीप्रमाणेच बोलतात ते, त्यांना फा-, त्यामुळे फार आम्ही किंमत देत नाही. पण आम्ही दाखवून देणार आहोत की ह्या राज्यातल्या मुजोर आणि गर्विष्ठ मंत्र्याला धडा शिकवण्याचं काम विनायक राऊतने सुरू केलेलं आहे. ह्या नितेश राणेच्या विरोधात गव्हर्नरकडे आम्ही अपील केलेलं आहे, त्याला डिस्क्वालिफाईड करा म्हणून. आणि ते जर झालं नाही तर पुढच्या पंधरा दिवसात आम्ही हायकोर्टामध्ये याचिका दाखल करणार आहोत.
uddhavthackeray आणि नारायण राणे यांच्यातला संघर्ष खरं तर महाराष्ट्रासाठी काही नवीन नाही. दोघांमध्ये वाद सुरू झाल्यानंतर एकोणचाळीस वर्ष शिवसेनेत काम केल्यानंतर दोन हजार पाच साली नारायण राणे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला. एवढ्या वर्षांपासून सुरू असलेला राजकीय वाद गेल्या काही काळात अत्यंत वैयक्तिक झाल्याचंही दिसून आलं. दोन हजार एकवीस मध्ये तत्कालीन केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी तत्कालीन मुख्यमंत्री uddhavthackeray यांच्या संदर्भात कानाखाली लगावली असती असं वादग्रस्त विधान केलं होतं.
स्वातंत्र्य दिनाच्या कार्यक्रमात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष असल्याचं विसरले. त्यावेळी उद्धव ठाकरे यांनी हिरक महोत्सव हा शब्द वापरला. राज्याच्या मुख्य सचिवांनी याबाबत सांगितल्यानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आपली चूक सुधारली. मी तिथे असतो तर कानाखाली लगावली असती असं विधान नारायण राणेंनी केलं. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कानशिलात लगावण्याची भाषा केंद्रीय मंत्री नारायण राणेंना भोवली. मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या कानशिलात लगावण्याची भाषा वापरल्याप्रकरणी नारायण राणेंना अटक झाली.
त्यांच्या वडिलांचा हा विषय असल्यामुळे साहजिक प्रत्येकाला या गोष्टी वाटतात आणि त्यांच्यावर झालेला अन्याय आहे त्यांना या ठिकाणी त्या ठिकाणी झालेला त्यांना दिसतोय. त्यामुळे कोणी माझा मुलगाही कदाचित माझ्यावर काही अन्याय झाला तर तो तसाच फोटो ठेवेल.
तू वचपा काढेल म्हणजे तुझी खुन्नस. राजकीय याच्यामध्ये खुन्नस समजू शकतो, पण न्यायालयीन याच्यामध्ये किंवा प्रक्रियेमध्ये ती कशी काय खुन्नस चालेल? तुम्ही काही बरळत बसाल म्हणून ती आम्ही देऊ.
मिशन कोकण अंतर्गत उद्धव ठाकरे लवकरच कोकणचा दौरा करणार आहेत. पण त्यांच्या या कोकण दौऱ्यावर भाजप खासदार नारायण राणेंनी निशाणा साधलाय. ठाकरे कोकणात फक्त कोंबडी वडी आणि मासे खाण्यासाठी येतात अशी टीका केली गेली. त्यामुळेच ज्या दिवशी उद्धव ठाकरे कोकणात येतील त्यावेळी कोंबडी वडे मासे बंद ठेवा असं आवाहन नारायण राणेंनी केलं.
तुम्ही जरा ते आता कोकणात येणार आहे ना, खालून वरपर्यंत काम करायला किती पैसे सिंधुदुर्गाला दिले दिले मग कळेल काय कोकणाला अधिकार आहे बोलायचा आणि यायचा. मी सगळ्या हॉटेलवाल्यांना सांगितलं, कोंबडी वडे आणि मासे बंद, ज्या दिवशी येईल त्या दिवशी. दुसरं काय करत नाही, तेवढंच खायला येतो.
नारायण राणेंच्या बुद्धीची मला नेहमीच कीव येते, पण मला आता काय त्यांच्यावर टीका करायची नाही. उतरत्या वयामध्ये आहेत, आपल्या मराठीमध्ये साठी आणि बुद्धी नाठी म्हणतात तसं त्यांचं झालेलं आहे. आम्हाला कोणाला त्याचा फरक नाही पडलेला आहे. परंतु कोंबडी वडे केवळ हॉटेलच मध्येच मिळतात असं नाही, तर कोकणातल्या प्रत्येक घरामध्ये कोंबडी वडे मिळतात आणि ह्या कोंबडी चोरांना कोंबडी वड्याचं महत्त्व काय ते काय कळणार नाही आहे. पण इथल्या कोकणातला माणूस आणि उद्धवजी ठाकरे किंवा मातोश्री यांचं जे नातं आहे या कोंबडी वड्यावर नव्हे, पण उद्धवजी जे येतील ते कोंबडी चोरांना गाडण्यासाठी येतील.
नारायण राणेंच्या अटकेचा बदला घेण्याचा इशारा मंत्री नितेश राणे यांनी दिलाय. त्यामुळे आता आगामी काळात ठाकरे आणि राणे यांच्यात नक्की काय घडणार, ठाकरे विरुद्ध राणे हा संघर्ष कोणत्या थराला जाणार याकडे राज्याचं लक्ष असेल. राजन चव्हाण, pudhari news, Ratnagiri.